देवेंद्र फडणवीस साहेब, पोरं मराठ्यांनी शिकवलेत कशासाठी? तुमची मनमानी ऐकून घ्यायला नाही. माझ्या मराठ्यांच्या लेकराच्या आणि मराठ्यांच्या प्रचंड वेदना आहेत. तुम्ही कधीतरी आमच्या लेकराच्या आक्रोशाचा विचार करणार आहेत की नाही? तुमच्या सत्तेच्या हट्टापायी माझे मराठ्यांचे लेकरं तुम्ही मारायला निघालात. आमचेच लोक आमच्याच अंगावर सोडलेत. आमचेच मराठ्यांचे आमदार आमच्याच मराठ्यांच्या लेकराच्या मुळावर उठलेत. खरं तर याच आमदारानं मराठ्यांच्या बाजूला बोललं पाहिजे. आम्ही गोरगरिबांची लढाई लढतोय. गोरगरिबांचे लेकरं मोठे झाले पाहिजेत यासाठी रातपाट एकत्र केली फडणवीस साहेब. तुम्हाला माझ्या आणि माझ्या समाजाच्या वेदना नाही समजायच्या. तुम्ही आम्हाला तळपाला लावू नका, तुम्ही आमचा अंत पाहू नका. जर मराठ्यांचा अंत सुटला तर तुम्हाला महाराष्ट्रात मराठे पाय ठेवू देणार नाहीत. फडणवीस साहेब, कधीतरी माझ्या मराठ्यांच्या आई माऊलीला जाऊन विचारा, तिच्या लेकराचा काय आक्रोश आहे. अरे कधी काही आम्हाला पण मायेने विचारा, कधीतरी माझ्या मराठ्यांचं मन जाणून घ्या. आम्ही कष्ट करून लेकरं शिकवतोय. आमचे लेकरं फक्त तुमच्या सरकारमुळे व्यसनी बनायला लागलेत आणि सुशिक्षित बेकार बनायला लागलेत. असणारं आरक्षण तुम्ही रोखलाय. मराठ्यांचा रेकॉर्ड तपासायचा बंद केला. मराठा आणि कुणबी एक असताना तोही 2004चा कायदा तुम्ही रद्द केलाय. आमच्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात, त्या नोंदी देण्याचं काम सुद्धा या फडणवीसने रोखून धरलंय. आमची व्हॅलिडिटी होत नाहीये, आमचा रेकॉर्ड तपासला जात नाही, आमचा हैदराबादचे गॅजेट घेतला जात नाही. नेमकी आमची चूक काय? आम्हाला काय वेठीस धरलं जात आहे? आम्ही नेमकं काय पाप केलं? कोणता जातीवाद मराठ्यांनी केला ते आम्हाला अगोदर सांगा. कोणता जातीवाद आणि तुम्ही कोण आम्हाला शिकवणारे? तुम्हाला ज्यावेळेस आरक्षण मिळालं त्यावेळेस माझ्या मराठ्यांनी उघड्या डोळ्यानं तुम्हाला दिलेलं आरक्षण बघितलं. तुमचे लेकरं आमच्या डोळ्या देखता नोकऱ्याला लागले. तुम्ही कोणाचं आरक्षण घेतलं यात आम्हाला नाही पडायचं.
आम्ही तुम्हाला आनंदानं बघितलं. तुम्ही ज्या ज्या वेळेस निवडून आलात त्या त्यावेळेस माझा मराठा आनंदाने नाचला आणि तुमच्या डोक्यावर गुलाल टाकला. तुमचे लेकर अधिकारी झाले, माझ्या मराठ्याला आनंदाने बघितले. आज माझ्या मराठ्यांचे लेकर आरक्षणामुळे अधिकारी बनायला लागलेत. तुमचं काय पोटात दुखायला लागलं? जातीवाद नेमका तुम्ही शिकवता कोणाला? तुम्हाला जाहीरपणा सांगतो फडणवीस साहेब, तुमच्या हातातून संधी गेलेली नाहीये. तुम्ही माझ्या नादाला लागू नका, नसता राज्यात तुमचा सुपडा साफ केल्याशिवाय मी मागे सरकणार नाहीये. मी नाही सहन करू शकत माझ्या समाजावर होणारा अन्याय. माझ्या समाजाला दुःख देण्याचा अधिकार तुम्हाला अजिबात नाहीये. माझा समाज जर उठला तर तुम्हाला पळायला सुद्धा जागा मिळणार नाही. फक्त माझ्यामुळे समाज शांत बसतोय. कोणता आमदार आणि फिमदार मराठ्यांनी जर मनावर घेतलं त्याला घराच्या सुद्धा बाहेर पडता येणार नाहीये. पण मी ही बाजू संयमाला सांभाळून घेतोय. मला माहिती आहे देवेंद्र फडणवीसांचा ट्रॅप आहे, त्याला मराठ्यांचा खूप द्वेष आहे, त्याला मराठ्यांच्या जीवावर सत्ता लागते. फक्त मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचं नाही. काय केलं माझ्या मराठ्यांनी? एकदा जाहीर मैदानात येऊन सांगा. आणि कोण तुमचा आमदार तुमच्या टोपल्यातल्या भाकरी चोरून खातोय आणि मराठ्यांची इमानदारी राखण्यापेक्षा तुमच्याशी इमान राखतोय, ती फितुरांची अवलाद जी कोण असेल त्याला म्हणा तू लिहून आण फडणवीसांकडून आणि महायुतीकडून लिहून आण, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देणार आहेत म्हणून. जर महाविकास आघाडीनं लिहून नाही दिलं तर महाराष्ट्रात त्यांना मराठे फिरून बी देणार नाहीत, एकही सीट त्यांचा निवडून येऊन देणार नाहीत. उलटा प्रवाहात पळायचं कोणाला शिकायला सांगायला तुम्ही? प्रत्येक आमदार मराठ्यांच्या विरोधात देवेंद्र फडणवीसांचं ऐकून बोलतोय, त्याच्या मतदारसंघात जाऊन त्याचा हिशोब त्याच्या दारातच पुरा केला जाईल, इकडून तिकडून नाही. देवेंद्र फडणवीसांच्या नादी लागून माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला तुम्ही मारायला निघालात. माझा मराठा समाज खूप वेदना भोगतोय मायबापाओ. तुम्ही कष्ट कशासाठी केले? तुमचे लेकर मोठे व्हावेत म्हणून. तुम्ही आज कोणाच्या पाठी पळायला लागलात? जो नेता, जो आमदार मराठ्यांना विरोध करतोय त्याच्या पाठीमागे तुम्ही पळायला लागलात. प्रत्येक घरातल्या मराठ्यांना आणि माता माऊल्यांना सांगतो, आता तुमचे डोळे आणि कान उघडा. तुमच्या हाताने तुमच्या लेकराच्या आत्महत्या नका बघू. आता किती दिवस तुमचे लेकरं मरणाच्या दारात तुम्ही ढकलणार आहेत? तुमच्या लेकराची बाजू तुम्हाला घ्यायची नाही का? तुमचा नातू मोठा व्हावा असं तुम्हाला वाटत नाही का? तुमची बहीण, तुमचा भाऊ, तुमचे लेकरं तुम्हाला मोठे व्हावे वाटत नाहीत का? ज्या आमदाराला तुम्ही मोठे केला तो आज तुमच्या बाजूला बोलत नाहीये. जे सरकार तुम्ही सत्तेवर बसवलं तो एकही हरामखोर मंत्री तुमच्या बाजूला बोलत नाहीये. तुम्ही नेमके जागे कधी होणार आहेत? आता सवालच माझा माझ्या मराठ्यांना आहे, तुम्हाला किती दिवस या आमदाराच्या मंत्र्याच्या चपला उचलायच्यात? तुम्हाला तुमचे लेकरं मोठे होण्याचं स्वप्न नाही बघायचं का? तुमचे लेकरं अधिकारी म्हणून दारात आलेला दिवा घेऊन तुम्हाला ते स्वप्न नाही पूर्ण करायचं का? तुमची लेक IPS IAS दर्जाची अधिकारी झाली पाहिजे, हे स्वप्न तुम्ही कधी बघणार आहेत? तुम्ही का दुसऱ्याला निवडून आणून त्याच्यात आनंद व्यक्त करताय? निवडून आणता तुम्ही, डीजे लावून गुलाल डोक्यावर टाकता तुम्ही, निवडून येणार त्या हरामखोराला खांद्यावर घेऊन नाचता तुम्ही. तेच आज तुमच्या लेकराला आरक्षण मिळू देत नाहीयेत. या देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यांच्या आमदार मराठ्यांच्या विरोधात घातलेत. तुमचे लेकरं अधिकारी झाल्याच्या नंतर मराठ्यांनी त्यांना डोक्यावर घेऊन नाचलं पाहिजे, हे स्वप्न यापुढे मराठ्यांनी आता बघा. नका मुर्दे पाडू स्वतःच्या लेकराचे, स्वतःची जात आणि स्वतःचे लेकरं वाचले तर तुम्ही जगणार आहेत. नेता वाचून तुमची जात आणि तुमचे लेकरं जगणार नाहीयेत मराठ्यांनो. तुम्ही भानावर या, गोड गोड बोलणाऱ्या नेत्याच्या पाठीमागं पळून तुमच्या लेकराला मरणाच्या दारात लोटू नका. एका टक्क्यावर लेकरू हुकला तर ढसा ढसा रडायला लागलाय, उघड्या डोळ्यानं ते बघू नका. कधीतरी शहाण्या व्हायच्या भूमिकेत या. आपल्याला शेवटच्या आधाराचे काठी आपले लेकरू आहे. कोणता नेता तुमच्या हाताला धरायला नाही येणार. तुम्हाला एखादा जर आजार जडला, एकही नेता तुमच्या पाठीवर हात फिरायला नाही येणार. तुमचंच लेकरू तुमच्या पाठीशी उभा राहणार आहे. तुमचंच लेकरू तुमच्या हाताची काठी बनणार आहे. तुमचंच लेकरू तुम्हाला प्यायला पाणी देणार आहे. हा नेता कधी तुम्हाला प्यायला पाणी देणार नाही. तुम्ही संकटात असल्यावर हा नेता तुमच्या घराकडे सुद्धा डुंकून बघणार नाही.
मराठ्यांनी पुढच्या काळात स्वतःच्या जातीकडून आणि स्वतःच्या लेकराकडून बोला. मी तळमळीनं रात्रंदिवस फक्त माझ्या मराठ्यांसाठी या सरकारची दुश्मनी अंगावर घेतली. तुम्ही कधी तुमच्या लेकराच्या आणि जातीच्या बाजूने बोलणार आहेत का? तुम्ही ओढायला लागलात पक्षाकडून आणि नेत्याकडून. कशा पायी तुमचा हट्ट आहे पक्ष आणि नेता मोठा करायचा? तुम्ही कशामुळे तो ठेका उचललाय? पक्ष आणि नेताच मोठा करायचा. तुम्ही का ठेका घेत नाहीत? तुमची जात आणि लेकरं मोठं करायचा. का सुखात बघायची नाही तुम्हाला जात? जातीचे लेकरं का सुखात दिसू नयेत असं तुम्हाला वाटतंय? मी का करतोय हे? माझा समाज मोठा व्हावा, माझ्या समाजाचे लेकर अधिकारी व्हावेत म्हणून रात दिवस जीवाची बाजी लावून लढतोय. मी शेवटच्या मरणाच्या घटका सुद्धा माझ्या समाजाच्या पायावर मोजायची वेळ माझ्यावर आली. मला प्रचंड वेदना आहेत या उपोषणामुळं. मी कधी मरल हेही मला माहित नाहीये. मी हे संकट का ओढून घेतलंय? मी या सरकारच्या विरोधात का गेलोय? फक्त माझ्या समाज आणि माझ्या समाजाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.